नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आत्ता मी आहे navri mile hitlerla मालिकेच्या सेटवर आणि इथे जर तुम्ही सगळे बघताय तर इथे गाण्यांची मस्त अंताक्षरी रंगली आहे. जरा ऐकूया कोण काय गात आहे.
हम कितने एकाकी छोड़ चले.
कितना प्यारा वादा है इन मत वाली आंखों का, इस मस्ती में झूमे ना क्या कर डालू हाल, मोहे सब मोहे रंग दो लाल.
सुरू करते ही.
दुसरा कोणतरी करेल ना सुरू आता.
मला जरा सांगेल का नेमका सीन लागला नाहीये तर काय सुरू आहे? आणि ताई खूप सुंदर गात.
आम्ही आम्ही गाणं कोणाला गाऊच देत नाहीये. जो कोण गातो ना त्यातला शब्द पकडायचा आणि पुढे गाणं जायचं, त्यांना गाऊ द्यायचं नाही, असं चाललंय आमचं. त्यामुळे आम्ही शब्द पकडतोय आणि गाणं गातोय असं पटकन टाइमपास.
पण अशी काही टीम ठेवली आहे का दोघांची?
कारण हा
ही टीम टीम टीमचं नावच navri mile hitlerla team आहे. ही एकच टीम आहे.
मी सांगते, भूमिजा दोन्ही टीमकडनं स्वतःच गाणी गाते. ती एकटीचं संपल्यावर स्वतःच सुरू करते. ती सोलो प्लेअर आहे, एकटीच खेळणार आहे.
जरासं कठीण आहे, त्यामुळे ना पटकन कोणाला असं पकडता येत नाही शब्द, म्हणून मग ज्यांना उचलता येतो ते उचलतात आणि गातायत.
तर आता काय सुरू होतं नेमकं, कुठल्या गाण्यावर स्टॉप झालेलं तिथून?
एक ख्वाब में आए.
खाओ तुम या कोई आता घ्या घ्या घ्या.
तुम्ही ना, आम्ही दुसरं काय. हा.
कौ ख्वाब हो तुम या कोई हकीकत, कौन हो तुम बत
कोई हकीकत
कौन है जो सपनों में आया,
की रानी कब आएगी तू.
आई मैं तो आई जन्नत के लाई लाई सब पे छाई ब्युटी क्वीन.
लाई भी न गई मैं तुम्हारी भी न गई, लाई भी न गई मैं तुम्हारी भी न गई.
आए
पुढे काय?
गई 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 गई.
पुढचं वाक्य नाही माहिती. अं,
ला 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 गाणं आहे.
आहे गाणं लाई भी न गई मैं तुम्हा.
काही सुच काही सुचलं नाही की ओ जाने जाना सुरू होता आपला. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवा.
त्यात कुठला शब्द होता?
नाही, काही सुचलं नाही की ओ जाने जाना.
नाही नाही, आहे आमच्याकडे एक आहे. अं, नाही, माझ्याकडे एक गाणं आहे.
अरे ते वाला होतं ते.
तू आभाळाचा जणू शुक्र तारा,
मंदवारा चांदणे.
प्रीतीचे तराडे धुंद आज वेली दिकळ्यांना धुंदी
तिचे तारा
फुलांना.
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना साजनी.
साजणी नभात नव दाट
हा.
साजणी नभात नव दाटून आले, बावरे मन हे झाले, तू ये ना साजणी.
ची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी सा- साजणाची
बांधली ग दोरी
सात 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 काय बोलली?
स्वारी थांबली ग दारी.
सात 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 समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गई मैं.
सात समुंदर पार
बरं, मी थोडंसं डिस्टर्ब करते. मला ना कोणाकोणाची वाईब जास्त जुळते, म्हणजे एकमेकांच्या मी जेवढे तुम्हाला बघते, एकाने सुरू केले पण हा सुरू करतोय, तुमच्या दोघांची इथे वाईब मॅच होते, ह्यांची वाईब मॅच होते, काय नेमकं?
ही यांचीच वाईफ आहे तशी.
सगळे जेल झाले एकमेकांना. त्यांची ही वाईफ त्याच्याबरोबर वाईफ
ही यांचीच, ही वाईफ यांचीच आहे तशी. आणि माझी
बायको असं म्हणतो तो.
हा माझा बायको.
आणि माझी वाईफ इकडे आहे.
ही वाईफ अजून मॅच नाही झाली
ती काय एवढी शांत?
ती सिरियस असते ती.
ती विचार करते गाण्यांचा पुढच्या पुढे गाणी हारता कामा नाही, ती टाइमला गाणं गाणार ती.
तिला तिला गाणी संध्याकाळपर्यंत गाईल ती, संध्याकाळपर्यंत गाईल ती सुचली गाणी की.
नाही नाही, आता आम्ही थांबलो का मग ती गाणार, तेव्हा बरेच सुचणार ना. बॅकहँडला आम्ही ठेवलाय माणूस.
सुचेपर्यंत बाकीचे उचलतायत गाणं, त्यामुळे आम्हाला गाताच येत नाही.
नाही, आम्ही बॅकअप ठेवलेला आहे.
पण सेटवर हा असाच टाइमपास नेमका सुरू असतो का आणखीन कुठल्या कुठल्या गोष्टी असतात ज्या आम्हाला ऐकायला आवडतील बिहाइंड the scene? कान गोष्टी?
हा
कानगोष्टीने असाही टाइमपास सुरूच असतो.
नाही नाही, मगाशी म- त्याने नको, ते खूप गिळगिळीत लागते, नको
ती आता सेटवर आली असं मज्जा करायला हवी.
नको. त्याने मगाशी हातावर दिली तेव्हाच मला शॉक बसला होता. पण हे काय म्हणजे हे अ, जेव्हा सीन नाही आहे आता तिथे, खरं तर आत्ता तुमचा मोठा मास्टर सीन झाला, खूप सिरियस सीन, त्या सिरियस सीन नंतर तुम्हाला असं कसं सुचू शकतं, मला खरं तर हा प्रश्न पडलाय.
सीन केल्यावरच विरंगुळा हवा
नाही, हा
आम्हाला सुचत नाहीये.
असतो म्हणून.
हे खरं तर गंमत स्विच ऑन स्विच ऑफची आहे. आम्ही ॲक्टर्स ॲटलिस्ट म्हणजे तेवढे तरी प्रिपेअर आहोत की आम्हाला असं सांगितलं की आम्ही रेडी होतो लगेच, आणि असं सांगितलं
सर, हे सगळं मॅम
आणि हे करणं गरजेचंच
की आम्ही
नाटकाचं काम आहे.
असतं, कारण त्याशिवाय आम्ही सीन चांगले होत नाहीत आमचे.
घरी घेऊन नाही जायचं हे सगळं.
सीन चांगले होण्यासाठी हे रिलॅक्स होणं गरजेचं असतं.
म्हणजे मोबाईल जसा चार्ज करावा लागतो ना आपल्याला, चार्ज करावा लागतो, तर मग तो नव्या जोमाना पुन्हा तयार होतो.
ॲक्च्युअली
एक्झॅक्टली, हा एक्झॅक्ट चार्जिंग पॉईंट आहे.
एक्झॅक्टली तसं आमची चार्जिंग सगळ्या सेटवर असतं हे.
चार्ज असतं.
मजा येते.
आणि खरं तर हळदीचा सिक्वेन्स आहे, त्यामुळे सगळे एकत्र येणं म्हणजे खूपच दुर्मिळ आहे. प्रत्येकाचे सीन्स वेगवेगळे लागतात, तर ह्या निमित्ताने मग तो कल्ला होतो.
आम्ही एकत्र येतो.
तुम्ही मगाशी बाहेर अडकला होतात, आम्ही आमच्या रूममध्ये ऑर्केस्ट्रा होता, कराओके ऑर्केस्ट्रा आम्ही चालू होतं, सगळं आम्ही मस्त एन्जॉय करत होतो.
हो, कराओके चालू होता. आम्ही कराओके खेळत होतो.
कानगोष्टी कशा? हा
हा, I am sorry, म्हणजे काल आमचे सगळे क्लोजेस वगैरे सगळे झालेले आहेत, आज फक्त मास्टर्स आहेत. मग काल जे ॲबसेंट होते ना त्यांचा मास्टर्स वगैरे करून घेत आहेत आणि म्हणजे जे छोटे छोटे सीन्स करून घेतात, त्यानंतर मग आम्हाला पुन्हा यायचं होतं, म्हणून आम्हाला आज खूप वेळ होता.
हो,
आणि कानगोष्टी तुम्हाला माझ्यापेक्षा हे लोक जास्त चांगले सांगतील.
यांनी शोध लावला.
हे हे लोक सांगतील,
काय नाही, मी नाही शोध लावला, पण कानगोष्टी is about like एखादा वर्ड घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला काहीतरी समथिंग एक स्टोरी, अरे क्वेश्चन द्यायचा एकमेकांना, आणि ते सगळं मेसअप होतं, काही वेळेला मॅच होतं आणि मग त्यातून फन फन निर्माण होतो.
कानात सांगायचं,
That's it.
एक एक राऊंड आता खेळायचा असेल तर पटकन पट
नको बाबा, तुम्हाला बीप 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 करावं लागेल सगळं.
राऊंड म्हणजे नाही आपण अरे
एक सिम्पल आपल्या चाहत्यांसाठी, प्रेक्षकांसाठी एक नॉर्मल.
वर्ड पण द्या ना. हा,
नॉर्मल
बरं, तो फक्त वर्ड तू आधी आमच्या कॅमेरामॅनना हळू सांगशील, जो बाकीच्यांना ऐकू नाही जाणार, पण तो कळला पाहिजे ना आम्हाला आम्हाला.
एक राऊंड झाला का तुम्हाला कळेल तो. इथून स्टार्ट करूया आपण पाहिजे तर.
रॅन्डम रॅन्डम खेळ आहे हा जो स्टार्ट होईल.
एक वर्ड आहे.
ओके, सो तू स्टार्ट कर, तू मला सांग, मी याला सांगतो. ओके,
आता हे आम्ही रॅन्डम सांगतोय काही पण, अगदीच रॅन्डम आहे, जे आम्हाला एकमेकांचं माहित नाहीये काय बोललोय ते.
रॅन्डम रॅन्डम. अरे पोयम गातोय काय?
आणि लक्षात ठेवा काय सांगितलं ते.
आता तुम्ही
हा, मला तुम्ही सांगा तर रॅन्डम.
हा थांब, हा थांब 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 थांब.
आता हेच आम्ही क्वेश्चन्स विचारणार आणि जे उत्तर म्हणजे जे ह्यांनी आम्हाला सांगितलं तेच आमचं उत्तर असणार. मग काही प्रश्न असू दे.
पण हे क्वेश्चन आता असे येतील उलटे.
हा, आता उलटे प्रश्न येणार. हा प्रश्न तू विचार आता.
आता उलटे क्वेश्चन. तुझ्याकडून क्वेश्चन येतील, तुझ्याकडून क्वेश्चन, तुझ्याकडून सुरुवात
नाही, हे
नाही, मी सांगितलं, हे
झाली ना,
विचारणार, हे विचारणार तिला.
मला विचार.
तुझ्याकडून सुरुवात झाली ना मग इथून.
तुम्ही विचारा.
नाही, ती विचारणार, ती विचारणार.
नाही, ती विचारणार, तीच विचारते क्वेश्चन एक्झॅक्टली.
तिला
तूच विचारणार. मग आता तू क्वेश्चन, हा तू क्वेश्चन
हम्म, ह्यांना प्रश्न विचार.
काल रात्री कुठे होतात?
दिवे लावत होतो.
आता आता तुम्ही क्वेश्चन तिकडे, तुमचा क्वेश्चन काय असेल?
आता कोणताही क्वेश्चन तुम्ही हिला विचारा.
तू आता सकाळी कुठून आली?
घसरून पडले. <laughs> अ, तुम्ही दुपारी आज काय केलत? दुपारी आज काय केलत?
अरे खूप मरगळली यार. तू हे सगळं करतोस, ह्याच्या मागचं कारण काय?
झाडावरचे आंबे. हम्म, तुला सकाळी ब्रेकफास्टला काय आवडतं?
खेळायला.
ओके, मला
तू आता शूटिंगच्या आधी काय करत होतीस?
चांदणे फुलले. <laughs> सो असा हा गेम आहे.
हा असा गेम आहे. हे रॅन्डम क्वेश्चन्स आता रॅन्डम उत्तर आहेत, ती फक्त लक्षात ठेवायचे.
उत्तर आता ते लक्षात ठेवायची. याने माझ्या कानात जे सांगितलं ते हिच्या प्रश्नाचं उत्तर असेल असं वगैरे आम्ही कान आता ते.
असा तो कानगोष्टी म्हणजे
सुंदर गेम आणि किती छान खेळता तुम्ही लोक.
ते असं होत राहतं ते, म्हणजे त्याच्यातूनच खरं तर गंमत घडते. हो हो.
प्रेक्षकांसाठी हा खास राऊंड खेळला, सो त्यांनाही ती मजा आलीच असेल. आणि असेच बी टी एस तुमचे बघायला प्रेक्षकांना आवडत असतात. सो तुम्ही सेटवर काय काय करता हे मी नेहमी आल्यावर आता करत जाईन. ते म्हणजे तुम्ही आणखीन कुठले कुठले गेम खेळता हे आम्हाला त्यानिमित्ताने कळतील आणि आमच्या प्रेक्षकांनी.
तुम्हाला जास्त कंटेंट सेटपेक्षा आमच्या मेकअप रूम्समध्ये मिळतील.
माझं खास एक आपलं तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपलं लोकमत फिल्मीचं माझं स्वतःचं एक सेगमेंट आहे ज्याचं नाव आहे makeup room secret segment. So या सेगमेंटमध्ये तुम्ही सगळे धमाल कराल. सो नेक्स्ट टाईम येताना मी ते सेगमेंट नक्कीच घेऊन येईन तुमच्यासाठी. Thank you so much.
Thank you, thank you, thank you, thank you so much, thank you.